क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया. मित्रांनो, मु व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की मागच्या सोमवारी मालवण जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी नौदलाच्या वतीने जो माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला होता. मागच्या सोमवारी तो पुतळा वाऱ्या वावदांमुळे, हवेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून खाली पडला आणि त्या ठिकाणी महाराजांच्या विटंबना झाली आणि पूर्ण महाराष्ट्र हळहळून गेला. या घटनेचा नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने, भीम आर्मीच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात येत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला निवेदन करण्यात येत आहे की ज्याप्रमाणे आठ महिन्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून पडला, महाराजांची विटंबना झाली, अवघा महाराष्ट्र हळू हळहळून गेला. तसेच या घटनामागे ज्या ज्या लोकांचा हात आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अशा प्रकारे विटंबना होती, निष्कृत दर्जाचे काम केल्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तिथे आणि महाराजांची विटंबना झाली. अशा बांधकाम विभागाला, पी डब्ल्यू डीच्या डिपार्टमेंटला ग्राह्य धरून आणि ज्याप्रमाणे ज्या कॉन्ट्रॅक्टर जी कंपनी आहे त्या कंपनीला ग्राह्य धरून या सर्व कंपनीला कायमसाठी ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं आणि या कंपन्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावं आणि पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचे ज्या जे अधिकारी या घटनेमध्ये दोषी असतील त्या दोषींवरती महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने, रा राज्य सरकारने कडक कारवाई करावी अशी भीम आर्मीच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की साडेतीन वर्ष साडेतीनशे वर्षापूर्वीचे गडकिल्ले आज पण शाबूत आहे, आज पण त्याची ईट हल्लीसुद्धा नाही आहे. परंतु मागील आठ महिन्यापूर्वी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला होता त्या पुतळ्याच्या अशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अशा प्रकारची विटंबना होती, ही खूप लाजिरवाणी बात आहे. म्हणून भीम आर्मीच्या वतीने या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे आणि भीम आर्मीच्या वतीने जे जे दोषी असतील अशा दोषींवर कारवाई करण्यात यावी आणि ज्या कंपनीला या पुतळा बनवण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता या कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं आणि लवकरात लवकर त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी सुंदर असा पुतळा उभारण्यात यावं, ही मागणी घेऊन आम्ही माननीय राष्ट्रपतींना निवेदन दिलेले आहे आज. आणि या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सुद्धा आम्ही विनंती करत आहोत की लवकरात लवकर त्या ठिकाणी पुतळा उभारण्यात यावं. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया, जय आदिवासी, जय भीम आर्मी.